Hello everyone, step up अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. मी dilip khatekar. 2023च्या काल आपल्याकडे लिंक उपलब्ध झाली. 23च्या राज्यसेवा मुख्य परीक्षेमधून जे मेरिट लिस्टमध्ये लोक आलेले आहेत त्यांच्यासाठी आपण प्रेफरन्स लिंक आयोगाने ओपन केलेली आहे आणि त्या संदर्भातला एक छोटासा 5 ते 10 मिनिटाचा एक छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला उपलब्ध करून देतो, जेणेकरून यातून थोडंफार माझ्याकडून मदत झाली तुम्हाला प्रेफरन्स सेट करण्यासाठी तर ती नक्कीच फायदेशीर असेल. म्हणून मग हा माझ्याकडून छोटासा प्रयत्न. हे कृपया लक्षात घ्या की हे बनवत असताना, म्हणजे हा व्हिडिओ बनवत असताना मी काही माझ्या प्रायोरिटी सांगणार आहेत किंवा मला जे वाटतं ते सांगणार आहे. Not necessary की तुम्ही याच पद्धतीने टाकाव्यात. मला जी या पदांविषयी जी माहिती आहे त्या माहितीच्या आधारे मी टाकतो आहे. त्यामुळे 18 तारखेपर्यंत वेळ आहे, तर तुम्ही ट्राय करा की तुमच्या उपलब्ध माहितीच्या आधारावर किंवा माझ्या या व्हिडिओच्या आधारावर आणि प्लस तुम्ही अजून या प्रशासनामध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांच्या माहितीच्या आधारावर प्रेफरन्सेस फायनल करा. ही जस्ट माझ्याकडून एक छोटासा प्रयत्न आहे. आणि याच्यामध्ये कृपया लक्षात घ्या, या फील्डमध्ये समजा मी बीडीओला जर फोन करून विचारलं तर बीडीओ घेऊ का, तर बीडीओ लोक म्हणणार आहे की नका घेऊ म्हणून, राईट? ठीक आहे, म्हणजे कोणी बीडीओ म्हणजे एक उदाहरणार्थ ARTO म्हणणार की बाबा डेप्युटी कलेक्टर म्हणतील की नाही नाही पुढे वरती प्रमोशनचा फार इश्यू आहे. तर हे प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या डिपार्टमेंटबद्दलचे ह्या प्रत्येकाचं मत असतं, त्याच्यामुळे त्याच्या आधारावर जज करू नका. बाकी तुमचा जो म्हणजे इंटरेस्ट आहे काम करण्याला, कुठे पब्लिक सर्व्हिसेसमध्ये पर्टिक्युलरली लोकांमध्ये काम करायचं आहे, डेव्हलपमेंट केडरमध्ये काम करायचं आहे, महसूलमध्ये काम करायचं आहे, या पद्धतीने असेल तर मग तुम्हाला 100% याचा तुम्हाला फायदा होईल. त्या पद्धतीने विचार करायचा असणार आहे, राईट? ठीक आहे. सर्वात पहिला मुद्दा की बाबा आपल्याकडे उपलब्ध पदं कोणती आहेत, तर एक साधारण यावर्षी जे लोक पास झालेले आहेत त्यांचं दुःख हे आहे की यामध्ये DC आहेत परंतु तेवढ्या मोठ्या प्रमाणात नाहीये आणि DYSP नाही आहेत, राईट? मग अशा केसमध्ये मी मुद्दाम COA आणि COB या पद्धतीने या पोस्ट मी समोर ठेवलेल्या आहेत. माझी भूमिका ही पुन्हा एकदा या पोस्ट विषयी तुम्हाला ओव्हरऑल माहिती उपलब्ध करून देणं ही आहे. मग आता सर्वात पहिला मुद्दा येतो की इथे तुम्ही डेप्युटी कलेक्टर आणि COA, आता काही लोक जे अगदी सिंगल डिजिट पर्यंत आहे तर त्यांचं कन्फ्युजन हेच आहे की सर डेप्युटी कलेक्टर टाकायचे की क्लास 1 CO टाकायचे. तर डेप्युटी कलेक्टर ही काय जनरलाइज पोस्ट आहे आणि अजूनही त्या पदाचा डॉमिनन्स प्रशासनामध्ये प्रचंड आहे. आणि इव्हन तुम्हाला माहिती आहे की IAS केडरसाठी जवळपास आपल्या 33% जे पदं भरले जातात राज्यसेवेतून IAS साठी, त्याच्यातून जवळपास 85% पदं हे महसूलमधले असतात. आणि मग आपल्याला अंदाज येतो की बाबा इथे वाव जास्त आहे, त्यामुळे डेप्युटी कलेक्टर ठेवायला हरकत नाही, अशी माझी भूमिका. CO1 मध्ये क्लास 1 CO मध्ये तुम्हाला महानगरपालिकेमध्ये जर गेलात तर तुम्हाला उपायुक्त म्हणून तुम्ही नेमणूक होते. आणि त्याचबरोबर आता अ वर्ग आणि ब वर्ग किंवा क वर्ग सुद्धा काही ठिकाणी, तर जिथे जवळपास CO class 1 साठी रिझर्व आहेत, त्यामुळे मोठ्या ज्या नगरपालिका आहेत, राईट, तिथे आणि तुम्हाला जर डेव्हलपमेंट केडरमध्ये काम करायचं आहे, पर्टिक्युलरली अर्बन डेव्हलपमेंटमध्ये, तर मग तुम्ही COA ला प्रायोरिटी देऊ शकता. आता यामध्ये जेव्हा मी डेप्युटी कलेक्टर थोडं बाजूला ठेवतो, म्हणजे डेप्युटी कलेक्टरच्या नंतर जी भूमिका आहे, म्हणजे बरेच लोकांना डेप्युटी कलेक्टर आणि COA मध्ये जर कन्फ्युजन असेल तर मग तुम्ही तो विचार व्यवस्थित करून निर्णय घ्या. परंतु I will still suggest की डेप्युटी कलेक्टर ही जनरलाइज पोस्ट आहे, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला काम करायला वाव भेटतो. डेप्युटी कलेक्टर हे पद CO म्हणजे महानगरपालिकेमध्ये उपायुक्त किंवा म्हणजे उपायुक्त म्हणून किंवा आणखीन त्यावरच्या पदावर सुद्धा तुम्हाला साईड पोस्टिंग मिळू शकते महानगरपालिकेमध्ये, राईट ना. आजही अनेक ठिकाणी महानगरपालिकांमध्ये डेप्युटी कलेक्टर रँकचे लोक आहेत किंवा डेप्युटी कलेक्टर म्हणून पदावर निवड झालेले लोक महानगरपालिकेमध्ये उपायुक्त पदावर काम करतात. त्यामुळे COA म्हणून तुम्हाला जे पद मिळणार आहे तर त्या डेप्युटी कलेक्टरच्या पदावर तुम्हाला एक साईड पोस्टिंग म्हणून महानगरपालिकेत सुद्धा त्या पदावर काम करायची संधी मिळते, राईट ना. भविष्यात होणाऱ्या बदलांचा मी आता विचार करत नाहीये, ठीक आहे. मग त्यामुळे जर I will suggest की गो फॉर डेप्युटी कलेक्टर आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला या दोघांमध्ये हे असेल किंवा CO class 1 घ्यायची आहे की सर BDO घ्यायची आहे, तर याच्यामध्ये 100% I will suggest की CO class 1 का, कारण की आता अर्बन एरियामध्ये आपण आहोत, तर महाराष्ट्र जवळपास आता 2100 जनगणना झालेली नाहीये, तरी पण पकडून चला की 25-26 जेव्हा जनगणनेचा डेटा, 26-27 जेव्हा जनगणनेचा डेटा येईल तर जवळपास 55 ते 60% महाराष्ट्राचे अर्बन पॉप्युलेशन असणार आहे. आणि मग अर्बन पॉप्युलेशनच इतकी मोठी आहे, तर त्यामुळे भविष्यात आपल्याकडे जेवढं काही डेव्हलपमेंटला प्रायोरिटी आहे, आजही डेव्हलपमेंटला प्रायोरिटी आपली शहरी भागातच आहे. त्यामुळे या दोघांच्या अनुषंगाने जर विचार केला तर आपल्याला COA ला प्रायोरिटी देणं अपेक्षित असतं असं मला वाटतं. त्यानंतर BDO प्रशासन, आणि हे कृपया लक्षात घ्या, या दोघांमध्ये काय फरक आहे. महसूल प्रशासन हे उत्तरदायी नाहीये, आलं लक्षात, राईट ना. वेलफेअर स्टेटची भूमिका राबवण्याचा जो मुद्दा आहे तर तो वेलफेअर स्टेटची भूमिका, राईट ना, म्हणजे स्वच्छ पाणी, चांगले रस्ते, क्लीन असणं शहर, या अनुषंगाने जर विचार केला, मग सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील किंवा अगदी बगीचा म्हणजे CO किंवा BDO, तर हे डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने विचार करताय. तर हे जे आहे ते हे डेव्हलपमेंट केडर आहे ज्याच्यामध्ये वेलफेअर स्टेटची भूमिका आहे. वेलफेअर स्टेटमध्ये लोकप्रतिनिधींबरोबर काम करायचं आहे. त्याच्यामुळे जे लोक या COA ला किंवा COB ला किंवा BDO आणि ABDO ला प्रायोरिटी देत आहेत त्यांनी कृपया लक्षात घ्या, तुम्ही वेलफेअर स्टेटचा भाग असणार आहात. आणि वेलफेअर स्टेटमध्ये आता सध्या जरी बहुतेक ठिकाणी काय झालेलं आहे, नगरपालिकांवर CO प्रशासक म्हणून आहेत आणि BDO मध्ये पंचायत समितीमध्ये सुद्धा सभापती किंवा म्हणजे इलेक्टेड बॉडीज नाही आहेत आणि त्यामुळे काम करायला कम्पॅरेटिव्हली सोपं जातं. परंतु जेव्हा इलेक्टेड बॉडीज येतात तेव्हा लोक म्हणतात की सर आम्हाला मग पॉलिटिकली त्रास होतो वगैरे. परंतु हे कृपया लक्षात घ्या, आपण आपली भूमिका जर समजून घेतली ना CO म्हणून किंवा BDO म्हणून तर त्रास कमी होतो. आपली भूमिका काय की आपल्या गावातल्या किंवा शहरातल्या या लोकांनी, लोकप्रतिनिधींनी ठराव मांडणं आणि ठरावातून मग आपण काय करणार, ते गोष्टी एक्झिक्यूट करणार, राईट ना, जे योग्य ठराव आहेत, आणि मग आपली भूमिका चालू होते. त्यामुळे डिसिजन मेकिंग म्हणून तुम्ही नसता, तुम्हाला ते एक्झिक्युशन म्हणून असतं. परंतु महसूलमध्ये काय होतं, महसूलमध्ये तुम्ही जाता त्या पदावर कंट्रोलिंग अथॉरिटी म्हणून, राईट ना. दाखला द्यायला लोक विनवणी करतील की सर हा दाखला पाहिजे, तो दाखला पाहिजे, किंवा एखादी सर्व्हिस द्यायची आहे तर तुम्ही सर्व्हिस प्रोव्हायडर आहात, तर त्या केसमध्ये तुम्हाला महसूलला वेलफेअर स्टेटमध्ये आपण ठेवू नाही शकत. विकासात म्हणजे विकास ठेवू शकतो असं काही नाही, परंतु विकास प्रशासनापेक्षा वेगळं आहे. इथे तुम्ही जबाबदार आहात, आलं लक्षात, राईट, लोकांप्रती सेवा देण्यासाठी, राईट ना. त्यामुळे इथे थोडासा लोकांना पॉलिटिकल प्रेशर वाटतो, परंतु हे लक्षात घ्या, आपण ज्या प्रशासनात आहोत, आपण ज्या देशात आहोत, त्या देशामध्ये लोकांचं जास्त महत्व आहे, आलं लक्षात. त्यामुळे आपण काहीतरी वेगळं करणार किंवा काय अशा गोष्टी न करता आपण त्या अनुषंगाने प्रशासनात जावं आणि त्या पद्धतीने तिथे तिथे ती ऍडजस्टमेंट आपल्याला करावी लागते. प्रत्येक ठिकाणची डिमांड वेगवेगळी असते. म्हणजे क्लीन वॉटर हा सगळ्यात बेसिक शहरांचा आणि ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायती, पंचायत समितीच्या स्तरावर असणारा सगळ्यात बेसिक प्रश्न आहे. मग त्यासाठी वेगवेगळ्या अँगलने तुम्ही काम करताय किंवा what ever जे काही काम आहे ते विकास प्रशासनामध्ये जबाबदाऱ्या जास्त आहेत. जिथे जबाबदाऱ्या जास्त तिथे लोकप्रतिनिधींप्रती तुम्ही उत्तरदायी जास्त. त्यामुळे तो पॉलिटिकल प्रेशर न घेता त्याला कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने त्याला मोल्ड करायचं किंवा त्यांना कशा पद्धतीने कन्व्हिन्स करायचं हे आपल्याला बाबी बघावं लागतात. त्यामुळे विकास प्रशासनामध्ये हा सगळ्यात मुद्दा कदाचित तोच खूप चांगला पण आहे काही लोकांसाठी, की त्यांना माहिती आहे सर लोकांशी कसं बोलायचं, कसं उत्तर द्यायचं, कसं सांभाळून घ्यायचं. परंतु काही लोकांना जे आतापर्यंत पब्लिक कॉन्टॅक्टमध्ये आलेलेच नाही तर त्यांना थोडंसं इनिशियली डिफिकल्ट जातं. परंतु हे लक्षात घ्या, ट्रेनिंगमध्ये किंवा प्रशासनात फील्डवर गेल्यानंतर हे मुद्दे इतके महत्वाचे वाटत नाही की त्यासाठी मग हे सोडून मी दुसरं काहीतरी टाकतोय, कळालं का, राईट. त्यामुळे ही प्रायोरिटी नक्की द्या. त्यानंतर MFS आणि ARTO म्हणजे हा जो काय म्हणतात वित्तलेखा हे आहे, तर हे दोन्ही रिझर्व आहेत. तर आता याच्यामध्ये काही लोक BDO टाकताना आणि ARTO टाकताना इथे प्रायोरिटी ठरवू शकतील, ज्यांना जे मेकॅनिकल इंजिनियर आहेत. आणि असं काही नाही आहे की मेकॅनिकल इंजिनियर कमी पास झालेत, भरपूर आहेत, राईट. मग त्यामुळे तिथे टाकताना ज्या लोकांना BDO आणि ARTO याच्यामध्ये पुन्हा एकदा युनिफॉर्म सर्व्हिस पाहिजे आणि मला त्या पदावर काम करताना मला पर्टिक्युलरली टाइम आहे किंवा असं म्हणूयात की ऑफिशियल टायमिंग पाहिजे, तर या केसमध्ये ARTOचा जॉब सुंदर आहे, युनिफॉर्म सर्व्हिस आहे सगळ्यात महत्त्वाचं. BDO आणि ज्यांना जे इंजिनियर आहेत तर ते विचार करू शकतात की बाबा ठीक आहे, मी BDO पेक्षाही पद टाकू शकतो म्हणून, राईट. काय कंट्रोलिंग अथॉरिटी बनता तुम्ही पुन्हा एकदा, आणि म्हणून ते एक पद तुम्ही टाकू शकता. MFS ला वित्त आणि लेखाला कॉमर्सवाले लोक नक्कीच जा, पद छान छान आहे, काम करायला भरपूर वाव आहे. जिल्हा परिषदेपासून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला हे पद आहे आणि अकाउंट सर्व्हिसेस आहेत, ऑडिट सर्व्हिसेस आहेत, तर तो निश्चितपणे एक अधिकार तुमच्याकडे आहे. त्यानंतर आता असिस्टंट लेबर कमिशनर ALC किंवा असिस्टंट कमिशनर स्किल डेव्हलपमेंट, तर याच्याविषयी जर बघायचं म्हटलं तर या दोन पदांविषयी म्हणजे आता लोक जॉईन झालेत मागच्या 2-3 वर्ष, दोन तीन साधारणपणे बॅचेस गेलेले आहेत, त्यामुळे थोडीफार माहिती मिळायला झालेली. सो परंतु इथे लक्षात घ्या की हे अगदीच तुम्हाला रोल अगदीच नाही असं काही नाही. बहुतेक लोक मी ज्यांच्याशी बोलतोय ते लोक म्हणतात की सर बिझी आहोत, बरेच कामं आहेत, शासनाचे स्किल डेव्हलपमेंटचे वेगवेगळ्या प्रोग्राम्स आहेत, जिल्हा स्तरावर वेगवेगळ्या पद्धतीने काम करावं लागतं. अगदी ग्रुप बी लेवलला हे जे स्किल डेव्हलपमेंट ऑफिसर आहेत हे ग्रुप ए आणि ग्रुप बी मधून इकडे, तर हे सुद्धा खूप जास्त बिझी आहेत. का? कारण की व्यावसायिक शिक्षणाचा मुद्दा, स्किल देण्याचा मुद्दा आता लोकांपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात सरकार रीच करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे हे टाकत असताना सुद्धा असं नाही की आपल्याला लय निवांत राहू, असं तर काही नाहीये, काम इथे सुद्धा सुंदर आहे, राईट. त्यामुळे हा मुद्दा नक्की टाका किंवा या पद्धतीने त्या दोघांमध्ये तुम्ही प्रायोरिटी ठरवा. आता सगळ्यात लास्टचा मुद्दा आहे की बाबा ग्रुप बी मध्ये सर कोणतं, तर बघा काही लोक अगदी क्लास 1 पोस्ट सोडून ग्रुप बी सीओ टाकणार आहेत आणि माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आता प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत. सीओ बी मध्ये हे कृपया लक्षात घ्या, आपल्याकडे काम करायला प्रचंड वाव आहे, सेम ॲज ABDO म्हणून, परंतु ABDO म्हणून तुम्हाला जेवढा BDOचा चार्ज मिळणार आहे जेवढ्या लवकर, तेव्हा COB मधून CO class 1 व्हायला वेळ लागणार आहे, एवढं नक्की आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला COB वाल्यांना थोडंसं हे म्हणू शकतो आपण की बाबा थोडं काय आहे आपल्याकडे नगर पंचायतींवर काम करायचं आहे, जिथे की कदाचित आपल्याला थोडेसे चॅलेंजेस असू शकतात इनिशियल फेजमध्ये. आणि कृपया लक्षात घ्या, काहीतरी अज्युम करून जाऊ नका कोणत्याही पोस्टवर, आलं लक्षात. सुंदर काम करायचं आहे, कोणती मिळेल ती, या पद्धतीने विचार करा, तेव्हा तुम्हाला ह्या प्रोसेसचा एन्जॉय, आनंद करता घेता येईल. अदरवाईज मग नाही नाही ही मिळाल तर लईच भारी, नाही तर ही मिळाल तर काही खरं नाही, कृपया असा विचार करू नका, ठीक आहे, राईट. त्याच्यानंतर माझी प्रायोरिटी काय असेल की या COB किंवा ABDO नंतर तर DYSP excise मध्ये मग अगदी ती ABDOच्या वरती टाकली तरी चालेल ज्या लोकांना उपलब्ध असेल, राईट ना, कारण जागा कमी आहे त्यामुळे मी ते माझ्या पद्धतीने लिहिलेलं आहे. आता DSLR सुद्धा म्हणजे नावात डेप्युटी सुप्रिटेंडंट या अनुषंगाने आहे. लँड रेकॉर्ड तालुका लेवलला जे लँड रेकॉर्ड सांभाळले जातात त्याचे हे तुम्ही हेड असतात, तर इथे सुद्धा कामं आहेत, असं नाही की नाही आहे. त्यानंतर स्किल डेव्हलपमेंट, इंडस्ट्री आणि या दोघांमध्ये म्हणजे या तिघांमध्ये तुमची प्रायोरिटी ठरवा की कुठे आहे. सगळ्या पोस्ट जवळपास तालुक्यावर आहे. MPSC section officer आणि डेस्क किंवा डेस्क ऑफिसर ही लास्टला ठेवलेली आहे मी पण, आणि तुमच्यापैकी बरेच लोक लास्टला ठेवतील because of MPSCच्या एकदा की ऑफिसमध्ये तुम्ही जॉईन झालात सेक्शन ऑफिसर म्हणून, त्याच्यानंतर मात्र तुम्हाला बाहेर कुठेही पद मिळत नाही किंवा बाहेर कुठेही तुम्हाला, कारण की तिथे जी गुप्तता सिक्रेसी पाळली जाते, तर त्या केसमध्ये तुम्हाला दुसऱ्या कुठेही काय करता येत नाही, पदावर जाता येत नाही, राईट, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला ते डिपार्टमेंट बदलताच येत नाही. सेक्शन ऑफिसर मंत्रालयात असेल तर वेगवेगळ्या मंत्रालयात वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही जाता, पण MPSCच्या अनुषंगाने असेल तर हे एकच मंत्रालय किंवा एकच विभाग MPSCचा आपल्याकडे असणार आहे. त्यामुळे हे I will suggest की ज्या लोकांना सेक्शन ऑफिसरपदी काम करायचं आहे आणि MPSCतच काम करायचं आहे त्यांनी ही पहिली टाका. सगळ्यात सुंदर पोस्ट आहे, आयुष्यभर एकाच ठिकाणी तुम्ही राहणार आहात, राईट ना. तर त्या पद्धतीने ही पोस्ट टाका. अदरवाईज मग ही सगळ्यात लास्टला येऊ द्या का, कारण की मग पब्लिक सर्व्हिसच्या अनुषंगाने मला पब्लिक कॉन्टॅक्ट तेवढा राहत नाही, राईट. ठीक आहे, सो ट्राय करा की अजून काही माहिती घ्या. माझी भूमिका ही तुम्हाला या ओव्हरऑल पदांविषयी. एक सगळ्यात मोठा प्रश्न येतोय सर की क्लास 1 BDO सुद्धा मिळते आहे, परंतु COB टाकू का? It's upon you, it is personal choice. आयोग आता तुम्हाला विचारणार नाही मुलाखतीमध्ये की तुम्ही असं का करत आहात, परंतु पुन्हा एकदा कॅल्क्युलेशन्स करा तुमच्या पद्धतीने, कारण की याच्यामध्ये खूप जास्त लोकांचे इंटरेस्ट आहेत आणि ते डेव्हलपमेंट केडरच्या अनुषंगाने असतील, अर्बनायझेशनच्या अनुषंगाने असतील आणि होणारे CO मध्ये रिफॉर्म असतील या अनुषंगाने असतील, ठीक आहे ना. परंतु हे कृपया लक्षात घ्या, ह्या चार पदं तुम्हाला ज्या लोकांना उपलब्ध आहे त्यांनी लक्षात घ्या, इथे वेलफेअर स्टेटची भूमिका आपण आहोत. वेलफेअर स्टेटमध्ये प्रतिनिधींवर जबाबदाऱ्या असणार आहेत, म्हणजे नगरसेवकावर जबाबदारी असणार आहे की माझ्या तिथे स्वच्छता झाली नाहीये, पाणी आणलेलं नाहीये, लोक त्याला भांडायला जाणार आहे, मग तो रागा रागा तुमच्याकडे येणार आहे, मग तुम्हाला त्या गोष्टी सर्व्हिस उपलब्ध करून द्यायची आहे. त्यामुळे ह्या गोष्टी होतात, कॉन्फ्लिक्ट होतात आणि हे व्हायलाच पाहिजे. या भूमिकेतून तुम्ही जर राहिलात तर तुम्हाला जास्त काही अडचण येणार नाही, राईट. ठीक आहे. बाकी मग जवळपास ह्या जे पद आहेत ते हे पुन्हा लोकांसाठी कम्पॅरेटिव्हली नवीन आहेत, हे पद सुद्धा कम्पॅरेटिव्ह नवीन आहे, परंतु आता बहुतेक 2-3 बॅचेस झाल्यात तर ते अंदाज देत आहेत तुम्हाला, त्यांच्याकडून माहिती घ्या आणि छानपैकी प्रेफरन्स लीग कंप्लीट करा, राईट. ठीक आहे. तुमचा खूप छान आतापर्यंत अभ्यास झाला होता, रँक आलेली आहे आणि आता सर हे सगळ्यात डिफिकल्ट जाते काय चूज करायचं, अशीच एक्झाम आहे आणि अशीच ही आयुष्य आहे. याच्यानंतर मग परत एकदा ट्रेनिंग सुरू झाल्यानंतर पोस्टिंगचे वारे होतात, पोस्टिंग झाली की बदलीचे वारे येतात, ही आयुष्यभर चालणारी प्रोसेस आहे. ही जस्ट एन्जॉय करा छानपैकी आणि हॅपी राहा, आरोग्य सांभाळा. Thank you very much, all the very best.